नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जरा वेगळा प्लॅन आहे आमचा. झाडाचं फणस, हे आमचं 100 वर्षापूर्वीचं झाड आहे, तर त्याचे फणस काढायचे आहेत. आणि फणस काढायला म्हणजे मला नाही चढायला मध्ये एवढं, भाऊ आला आहे हे बघा, तर भाऊ मला फणस काढून देणार आहे. <laughs> आज जरा तेच बघू आता फणस किती पिकलेले गावत्यात. आणि फणस संपत आलेत ऑलमोस्ट, आणि खायला एक नंबर फणस आहे. आणि ह्यावर्षी कमी फणस लागल्यामुळे मोठे मोठे फणस आहेत. आता बघूया आता किती भेटतात. भाऊ जास्त वर जाऊ नको, कुठनंच वर काढ, खाली होय तर कुठं पिकला का बघ आणि खाली एक काढ, तुला पाहिजे तुला काढ. <coughs> भाऊ चढा लागला आता. आणि हे झाडाचं असं आहे की एक वर्ष आड फणस जास्त लागतं, एक वर्ष कमी एक वर्ष जास्त. पर्यंत पिकल ना, अर्धा कच्चा पिकलेला पण चांगला. कुठं चढलाय बघा भाऊ. मी जातोय, मी इथपर्यंत जातोय, वरपर्यंत नाही जात. असू दे, एक नंबर. तर अशा तऱ्हेने पिकलेला फणस. फक्त भाऊ घट्ट धर हा, घट्ट धर, वारा आहे म्हणून. हे गावल्याला पिकलेला फणस. हा हा तेच वरनं टाकणार आहे भाऊ. तर एक पिकलेला फणस आहे बघा, एक पिकलेला फणस गावलाय. आणि आता बघूया अजून गावतो काय त्याला. लांब गेलाय भाऊ वरती. आणि नशीब भारी, एक फणस गावला. आणि किती मोठं फणस आहेत बघा, लय मोठं फणस आहे. पिकलाय का? नाही. हा तुला पाहिजे काढ की मग, काढ की तुला. तिथला टाकण्यापेक्षा भाऊ फुटणार तो, फुटणार खाली टाकल्यावर. हा मग टाक, काढ. अजून एक मोठा फणस काढला आहे बघा, वरनं टाकला डायरेक्ट भाऊन. भाऊन हिरवा घेतला त्याला, मला पिकलेला. कोकण चोर बाबा रे. हे आलं बघा पॉवर ट्रॅक्टर घेऊन. कुठे गेलतास? अरे हळू नांग, रोटर रोटर याला बी शिकवतोस काय? <laughs> हे सोन्या, खालचा उठ. आणला का फणस? सोन्या फणस आणलाय. सोन्या, तुला पाहिजे फणस? हा का पिकला असता तर वळखला असता लगेच. हे बघ, ह्यो एक पिकलेला गावला आणि एक हिरवा गावला. साईज बघा केवढे साईज फणसाची.
टेस्ट पण बघायला हवी.
एक नंबर साईज आहे. तर मित्रांनो, आता फणस वगैरे काढला आम्ही आणि घरला नेऊन ठेवल्या. आणि आता एक दुसरा प्लॅन झाला आहे, तो म्हणजे खेकड्यांचा. तर शेलकाठीनं खेकडे आम्ही कसे पकडतोय तुम्हाला दाखवणार आहे. तर सोन्याने मी चाललो आहे, तर नंतर सोन्या पण तुम्हाला दाखवतो मी. आणि किती खेकडी भेटतात आणि आमचा हा व्हिडिओ कितपत सक्सेस होतो आहे ते बघूया. तर चला, आता काठी तोडतोय मी, मेस काठी छोटीशी, बघूया. बारीक काठी आहे का रे इथे? है ना? काट्या नाहीत ना बारीक?
मोठ्या ते.
ही आहे, ही घेऊ. ही तोडतो. हं? तर मेसकाठीची काठी तोडलेली आहे ही आणि ही घेऊन जाणार. तर जरा तासून घेतो काठी. ह्याला पुढं आतडी बांधायला. काठी काढली मी, सरळ करून घ्या. बस एवढी. चल चला. मित्रांनो, आता आम्ही ओढ्यात आलेलो आहे आणि ओढ्यात आम्ही ज्या शेलकाठीने काढलं आम्ही खेकडीत पकडणार आहे, तर त्याला आम्ही हे बांधणार आहे, आतडी, कोंबड्याची आतडी गुंडाळणार आहे याला. हे बघा. तुटली, तुटली बघ.
तर अशा प्रकारे असं गुंडाळून घ्यायची आतडी. वेल बघतो, पण बंद करतो. तार तर ह्याला मी आता वेलीन बांधतो. ही वेल काढली. ह्याला असं इथनं मधनं दोडायचं, ह्याला जाम बांधायचं असं म्हणजे. हे बघा, असं बांधले मी. हे बघा, हे बांधून घेतलेले आहे. आता आतमध्ये सोडायची. तर हात धुवून घेतो आधी आणि हे आता आत सोडून द्यायचं पाण्यात. तर खेकडे कुठं कुठं आहेत बघायचे. आत सोडून द्यायचे. बी कुठं आहेत वगैरे. हे असं सोडायचं बिळाच्या वरच्या साईडला, म्हणजे बिळ जर खाली असतील तर तो वरच्या साईड सोडायचं, म्हणजे एक हा वास ह्याचा आतडीचा वास खालीपर्यंत जाणार आणि खालची किरवी वरवर येणार. तर मित्रांनो, पहिलं खेकडं आम्हाला भेटलं आहे. बघा बघा, पहिलं काढतोय मी बाहेर त्याला. हे बघा, त्याला उलटं करणार आता मी, असं पकडणार त्याला, म्हणजे त्याला दिसत नाही. तोडी ना मध्ये. हे बघा, पहिलंच खेकडं भेटलेलं आम्हाला. हे बघा, तर अजून एक आपल्याला खेकडं भेटलेलं आहे. हे बघा, ते मी आता, आणि ही पद्धत लय भारी आहे, सोपी धरायची, खेकडी धरायची. असं याला उलटं करून आणायचं, दिसत नाही. हे बघा, दिसते ना? हा दिसते का रे?
दिसते.
हे बघा, ही एक नांग्याचंच आहे. हे बघा.
आपल्याला अजून एक भेटलेला आहे खेकडं. किरव किरव 25 किलोचा किरवा आहे, 25 किलोचा किरवा आहे. ये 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 ये. काय तोडलं ना वर त्यानं. हे बघा, बारकी छोटी किरवे, म्हणजे लय मोठी नाही, मध्यम आहे. पिशवी धरले ते ना आतमध्ये. हं? पिशवी धरले. आला आला आला. दिसतंय? हे बघा, हे बघा, हे काढले, म्हणजे मीडियम साईज रशाच्या लायकीचे आहे. एका नांगीची घेता हल नको. हां, हे बाहेर घेऊया. बाहेर आलं की मग कसं टेन्शन नाही, बिळापासून बाहेर आलं की विषय नाही. हे बघा कसं काढलं याला बाहेर बघा. हे बघा मोठा आहे. हे बघा साईज बघा, साईज एक नंबर साईज आहे आणि मोठा आहे. एकच नांगा पण याला. चला घालणार काय?
नाही.
हे मोठा आहे होय. हे बघा मित्रांनो कसं खायला लागलं बघा हे. त्याला हेच नाही आहे. मीडियम साईज आहे. सोन्याला धर म्हणताना सोन्या धरीना, सोन्या भित्रा आहे. हे बारकं किरवं त्याला धरा गावना. छोटी छोटी या लागले तिकडे.
हे बघा, सोडतो. त्याला पळायला लागला. छोटे छोटे. हे बघा. <laughs> लय फास्ट आहे एकदम. हे बघा, <laughs> बऱ्यापैकी आहे. पण ते बघ, अजून एक कुठं आले खाली. धर, धर, धर. लवकर लवकर.
तू दोन
करशील?
हो हो हो.
<laughs> दिसतंय बघा आता.
तू पास केलं.
हे एक आलंय, बघूया आता हे कसं कुठपर्यंत गावतंय आपलं, येतंय का वर? तर तर असं असं उलटं तर उलटं तर राव राव राव. <laughs> अरे अजून एक गावलेला आहे. हे बघा, जवळ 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 जा, जवळ जा की कसं कसं धरलंय बघा. हे बघा. हे बघा. हे बघा, <laughs> डायरेक्ट बाहेरच घेतलं त्याला. हे बघा.
अरे काठी काठी आडवी लागली. थांब, लागल तुला. चल. हे बघा, सोन्यानं काठी घातली इकडं, म्हणजे किरवी धरायला. आम्हाला बराच वेळ झाला, एक पण किरवं भेटलेलं नाही. आता इथं आम्ही बघूया इथं ह्या कोंडीत आणि इथनं खाली असं रस्त्याला बाहेर पडायचं आणि घरी जायचं. बराच वेळ झाला, आम्हाला काहीच भेटलेलं नाही. तरी गावल्यात आम्हाला एक 15-16 किरवी आहेत ह्याच्यात 2 तासात. बघूया अजून एखादं गावतंय काय, बघूया आता. इथं हे पाण्यात आहे बघा, अशी कडन साईडला बिळ आहेत, पण अजून बाहेर काय आलेलं नाही वासाला किरवं एक पण. सोन्यानं बघा काय जुगाड केलं. ही खोळ आणली होती अंगावर आम्ही, तर त्याला कुठेतरी विसरून विसरून राहील म्हणून त्यानं कमरेला मांडले. <laughs> आणि सोन्याला आता ट्रेनिंग द्यायला लागलो मी किरवी पकडायची. लय वेळानंतर किरवी लावली. चावलं चावलं, कसलं माहित आहे का? हे बघा. तर मंडळी, आता अंधार पडत आलेला आहे, जवळजवळ 6:30 6:45 वाजलेत आणि आमचे किरवी पकडून झालेले आहेत. आणि कारण का आम्ही 4 वाजता आलो होतो, जर लवकर आलो असतो तर आम्हाला जास्त भेटले असते खेकडे, म्हणजेच किरवी. तर हे बघा, एवढे किरवी भेटलेत आम्हाला आत्ता सध्या. हे बघा, हे बघा, लय वळवळा लागले आणि कोयता आत आहे. <laughs> ते बघा कसे करायला लागले, एवढे भेटलेत. हे आत बसा, 16-17 भेटलेत.
तर मित्रांनो, हा खेकड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर आमच्या गावच्या खालचं हे वातावरण बघा कसं आहे. एक नंबर, एक नंबर झालं आहे बघा, एक नंबर. विषय हार्ड वातावरण झालं, विषय हार्ड. हे बघा, चंद्र पण आला इकडं. आणि हे वातावरण बघा कसं एकदम जबरदस्त झालेलं आहे. हे बघा, आणि ही शेती आहे पूर्ण जबरदस्त. क्लायमेट म्हणजे जबरदस्त, म्हणजे विषय हार्डच. तुम्हाला आमचं तळं दाखवतो. हे तळं आहे म्हणून हे बघा तळं, हे बघा, हे बघा, ह्याच्यात मासं भरपूर आहेत मित्रांनो. हे बघा तळं, कोंबड्या आरडायला, कवा कोंबडी. आणि ही कमळाची फुलं आहेत बघा सगळी, म्हणजे कमळाची झाडं आणि फुलं ते बघा, ती खूप जुनं हे आहे तळं. हे दुसऱ्या साईडनं तुम्हाला दाखवतो, दुसऱ्या अँगलनं. हे तळं आमचं, हे पायरीचं झाड आहे, तिकडं माडाचं झाड आणि हे तळं आहे बघा. कसलं क्लायमेट वाटतं आणि व्हिडिओला पण भारी. आणि मध्ये मध्ये ही जी पानं आहेत मध्ये सगळी, ही सगळी कमळाची आहेत आणि मध्ये मध्ये फुलं पण आहेत. ती आता मोवाळ्यात, सकाळी उमलतील. हे बघा, किती बापून आहे ती किरवी?
19.
ही 19 किरवी आणि हे त्यांचं नांगणे नांगड्या.